नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण जेव्हा बाजारातनं काही आणतो तेव्हा त्याच्या बदल्यात पैसे हा मोबदला देतो. पण आपण जर विचार केला, तुम्ही जर विचार केला तर शेतकरी एका दुसऱ्या शेतकऱ्याला काय देत असेल बरं? तर सुंदर सुंदर झाडांची, सुंदर सुंदर कटिंग्सची आणि आपल्याजवळ असलेला जो अमूल्य ठेवा आहे तो फक्त आपल्याजवळच न ठेवता तो इतरांनाही द्यावा, असं एक खूप महत्त्वाचं हे बार्टर सिस्टीम किंवा देवाणघेवाण हे शेतकऱ्यांमध्ये चाललेली असते. तसंच आज हे शेतकरी दिनाच्या निमित्ताने माझा जो मित्र आहे समीर आणि सचिन अधिकारी, ज्यांचं मोहरान हे आपलं सुंदर नैसर्गिक शेत आणि कृषी पर्यटन आहे, त्यांनी आपल्याकरता ही खास कृषी दिनाची भेट पाठवली आहे. बघूया त्यामध्ये काय काय येते. हे जे आहे हे आहे हिरामणी गवत, म्हणजे हे गायींकरता आणि आपल्या जनावरांकरता उंच वाढणारं गवत आहे. त्याचबरोबर हा जो आहे हा पेरेनियल शेपू, म्हणजे शेपूचं झाड हे कापलं की परत वाढत राहतं. त्याचबरोबर हे आहे मल्टीव्हिटॅमिन, नावाप्रमाणेच ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात. ही आहेत अगदी सशक्त अशी तोंडल्याची रोपं, तोंडल्याचे कटिंग्स. आणि हे आहे ट्री स्पिनॅच, म्हणजे पालक, पालकाचा प्रकार जो एखाद्या झुडपाप्रमाणे किंवा झाडाप्रमाणे वाढतो आणि त्याचा पालक आपण पानं वर्षभर आपण कट करून खाऊ शकतो. सो अशी ही सुंदर भेट मला आज समीर आणि सचिन या यांनी या बंधूंनी पाठवलेली आहे. लवकरच त्यांच्याकडे भेट देऊन आमच्याकडचे आपल्याकडचे जे सुंदर सुंदर फुलं आहेत, फळं आहेत, त्यांची देवाणघेवाण आम्ही नक्कीच करू. धन्यवाद समीर.